विधानसभेचे कवित्व संपले. महायुतीने न भूतो न भविष्यती विजय मिळवला. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळही तयार झाले. आता चर्चा सुरू झाली ती विधान परिषदेची. विधानसभा निवडणुकीत सध्या विधान परिषद सदस्य असलेले 6 सदस्य विधानसभेला निवडून आले. त्यामुळे महायुतीने विधानसभेला थांबायला लावलेल्या नेत्यांना आता विधान परिषदेचे स्वप्न पडू लागले आहेत. रिक्त झालेल्या 6 आणि राज्यपाल नियुक्त 5 अशा विधान परिषदेच्या एकूण 11 जागांवर आमदार होण्याची फिल्डिंग लावणे सुरू झाले आहे. त्यात अचानक विवेक कोल्हे, राहुल जगताप आणि राणी लंके यांचेही नाव चर्चेत येऊ लागले आहे. काय आहे नेमकी परिस्थिती? कोल्हे, जगताप किंवा लंके यांना संधी मिळू शकते का? 11 जागांचे नेमके गणित कसे? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. विधानसभा निवडणुकीत 6 विधान परिषद सदस्य विजयी झाले. राज्यपाल कोट्यातील आणखी 5 जागा अद्याप रिक्त आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये विधान परिषद सदस्य होण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे. विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात एकूण 9 विधान परिषद आमदार तर एक राज्यसभा खासदार गेले होते. गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे प्रदेशाध्यक्ष व विधान परिषदेचे सदस्य चंद्रशेखर बावनकुळे हे कामठी मतदारसंघातून तर प्रवीण दटके मध्य नागपुरातून विजयी झाले. राज्याच्या अन्य भागात भाजपचे गोपीचंद पडळकर, रमेश कराड तसेच शिंदे सेनेचे अमश्य पाडवी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांनीही विधान परिषदेतून विधानसभेत प्रवेश केला. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत कर्जत जामखेडमधून भाजपचे राम शिंदे, रिसोडमधून शिवसेनेच्या भावना गवळी, कोरेगाव मतदारसंघातून शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सतीश चव्हाण या विधान परिषद सदस्यांचा मात्र विधानसभेला पराभव झाला. विधानसभेच्या रिंगणात उतरलेले एकमेव राज्यसभा खासदार मिलिंद देवरा हेही वरळीतून आदित्य ठाकरेंकडून पराभूत झाले. म्हणजेच विधानसभेच्या 6 जागा रिक्त झाल्या. आता 6 विधान परिषदेच्या रिक्त जागा आणि राज्यपाल कोट्यातील 5 रिक्त जागा मिळवण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे. निवडणुकीपूर्वी शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये गेलेल्या अनेकांना परिषदेची जागा हवी होती. त्यांच्यापैकी काहींनी विधानसभा निवडणूकही लढवली आणि पराभूत झाले. परंतु त्यांनी आपापल्या पक्षांना परिषदेवर पुनर्वसन करण्यास सांगितले आहे. ही यादी पुष्कळ मोठी आहे. निवडणुकीत पराभूत झालेले काही आमदार परिषदेच्या मार्गे मागच्या दरवाजाने प्रवेश आणि राजकीय पुनर्वसन करण्याच्या शोधात आहेत. याशिवाय महायुतीने अनेकांना काहीतरी शब्द देऊन विधानसभेला थांबवले होते. त्यात कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे होते. आता नुकतीच विवेक कोल्हेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. फडणवीसांवर तयार केलेले गाणे दाखवण्यासाठी ही भेट झाल्याचे कोल्हेंनी सांगितले असले तरी कोल्हेंना दिलेला शब्द कदाचित विधान परिषदेला संधी देऊन पूर्ण होईल अशा घडामोडी घडताना दिसत आहेत. दुसरीकडे गेल्या 15 दिवसांपासून शरद पवार गटाचे खासदार निलेश लंके हेही अजित पवारांच्या संपर्कात असल्याच्या बातम्या आल्या आहेत.
अजित पवार गटाची ही विधान परिषदेची एक जागा रिक्त आहे. कदाचित खासदार निलेश लंके हे अजित पवार गटात येणार असतील तर त्यांच्या पत्नीलाही अजित पवार गटाकडून विधान परिषदेवर घेण्याची ऑफर दिली जाऊ शकते. याशिवाय श्रीगोंद्याचे राहुल जगताप हेही अजित पवार गटात येणार असतील तर त्यांनाही ही ऑफर दिली जाऊ शकते. आता या सगळ्या शक्यता आहेत. अजित पवार गटाची विधान परिषदेची फक्त एकच जागा रिक्त आहे. मात्र राज्यातील अनेक दिग्गजांचा त्यावर डोळा आहे. त्यामुळे अजित पवार गट किंवा एकनाथ शिंदे गट कुणाला संधी देईल हे सांगणे अवघड आहे. मात्र भाजपच्या ज्या 4 जागा रिक्त आहेत त्यावर अमित शहांसोबत झालेल्या बैठकीनुसार विवेक कोल्हेंना दिलेला शब्द भाजप पाळेल ही शक्यता जास्त वाटते. दुसरीकडे केंद्रात जाण्यापेक्षा राज्यात राहणेच कोल्हे पसंत करतील, त्यामुळे विधान परिषदेवर ते जातील या शक्यता वाढल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.